सेंट पॉल चर्च माधवनगरचा पंचावन्नवा वर्धापन दिन ख्रिस्ती बांधवांनी उत्साहात आणि भक्ती प्रार्थनेत साजरा केला. सेंट पॉल चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांनी एकत्रित प्रार्थना केली तर दुपारी प्रीतिभोजनाचा आनंद घेतला. सेंट पॉल चर्च माधवनगरची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर साली करण्यात आली. फळ्याच्या शेडमध्ये सुरू करण्यात आलेले चर्च आज इमारतीमध्ये भरत आहे. हा आनंद सेंट पॉल चर्च वर्धापन दिनानिमित्त साजरा करत आहे. साडे दहा वाजता माधवनगरसह आजूबाजूच्या गावातील ख्रिस्ती बांधव भक्ती प्रार्थना करण्यासाठी एकत्रित चर्चमध्ये आले होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रेव्हरंड बी आर तिवडे यांनी सर्वांचे मार्गदर्शन केले. Reverend R S Awale, Reverend D R Bhandare, Reverend S G Navgire, Reverend G B Bhandare आणि रेव्हरंड यांच्या प्रमुख उपस्थित लाभली. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे सेंट पॉल चर्चचे वडील मंडळी ह्या सर्व कार्यक्रमाचे नियोजन करणारे विलास शिंदे, लता भांडरे, अनिल आवळे, सुनील मोरे, रत्नाकर घाटगे, वसंत ससाणे, प्रभावती शिंदे, रजनी मोरे यांनी सत्कार करून स्वागत केले. प्रार्थनेनंतर प्रीतिभोजनाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रीतिभोजनाचा प्रमुख पाहुणे, मित्रमंडळी आणि सर्व ख्रिस्ती बांधवांनी आनंद घेतला. सेंट पॉल चर्चच्या पंचावन्नवा वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने घेतलेले सर्व कार्यक्रम अगदी आनंदी वातावरणात पार पडले.